शासकीय नियमानुसार देवपूर पोलीस ठाण्यात वाहनांचे होणार लिलाव, पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांची माहिती. धुळे शहरातील देवपूर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या गुन्ह्यात जप्त झालेली वाहने व बेवारस वाहनांचा शासकीय पद्धतीने लिलाव होणार आहे. देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिनांक सत्तावीस तारखेच्या आत ओळख पटवून वाहन घेऊन जाण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. देवपूर पोलीस ठाण्यात पडून असलेल्या तीन दुचाकी आणि एक चार चाकी लिलाव येत्या तीस तारखेला होणार आहे. देवपूर पोलीस स्टेशन धुळे बेवारस स्थितीत असलेल्या वाहनांचे जाहीर लिलावाचे नियम व अटी लागू राहणार आहे. पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात आलेल्या यादीप्रमाणे लिलाव करण्यात येईल. लिलावात सहभागी होण्यासाठी प्रथम पन्नास हजार रुपये अनामत रुपये म्हणून जमा ठेवणे बंधनकारक आहे. त्याशिवाय लिलावात सहभाग घेता येणार नाही. लिलावात भाग घेणारी व्यक्तीकडे मुंबई दुकाने व संस्था अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस, महाराष्ट्र दुकाने व संस्था अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील तरतूदनुसार भंगार माल खरेदी विक्री करण्याचा परवाना व जी एस टी नंबर असणे गरजेचे आहे. त्याशिवाय लिलावात सहभाग घेता येणार नाही. अभिलेखावर सर्व मोटार सायकलींचा एकत्रितरित्या लिलाव होणार आहे व कारसाठी बंगळो बोली लावावी लागेल. लिलावात सर्वात जास्त बोली लावणाऱ्या व्यक्तीला लिलावानंतर लिलावाची पूर्ण रक्कम एका तासात जमा करावी लागेल, तसेच जी एस टी टॅक्स रक्कम खरेदीदारला अदा करावी लागेल. लिलावातील वाहने बोलीप्रमाणे खरेदी केल्यानंतर संबंधिताने तात्काळ सदर वाहनांचे जागेवरच चेसिस व इंजिन नंबर गॅस कटरने तुकडे स्क्रॅप करून घेऊन जावे. लिलावात खरेदी केलेली वाहने तात्काळ घेऊन जाणे आवश्यक आहे, अन्यथा आपण जमा केलेले पन्नास हजार रुपये सरकार जमा करून लिलावातील वाहने ताब्यात दिले जाणार नाहीत. लिलावात सहभाग घेणाऱ्या व्यक्तीवर कोणत्याच प्रकारची फौजदारी पात्र स्वरूपाची दंडनीय कार्यवाही झालेली नसावी. दंडनीय कार्यवाही झालेल्या व्यक्तींना लिलावात भाग घेता येणार नाही. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पावेतो मूळ मालकांना परत देण्यात आलेल्या वाहनांना लिलावातून वगळण्यात येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी P I Dhananjay Patil, a, in-charge Deopur police station Dhule. अ, आमच्याकडे दिनांक तीस आठ चोवीस रोजी अ, गुन्ह्यात जप्त बेवारस अ, तवेरा कार आहे, तिचा निकाल लागलेला आहे गुन्ह्याचा, तिचा लिलाव आहे. त्याचबरोबर तीन मोटरसायकली व्यवहारास मिळालेल्या आहेत, यांचा लिलाव आहे. आतापर्यंत आम्ही ओळख पटवण्याचा भरपूर प्रयत्न केलेले आहे. अद्यापपर्यंत ते वाहनाची ओळख पटवून कोणी घेऊन गेलेलं नाही. दिनांक अठ्ठावीस आठ चोवीसपर्यंत या वाहनांच्या कोणी ओळख पटवून नेली तर तसं वाहन ते ताब्यात देण्यात येईल. परंतु जर अठ्ठावीस आठ चोवीसचे संध्याकाळी एकोणावीसशे वाजता म्हणजे संध्याकाळी सात वाजतापर्यंत कोणी आलं नाही तर मग रीतसर लिलाव प्रक्रिया होणार आहे. याच्यासाठी लिलावात भाग घेण्यासाठी आपल्याला स्क्रॅप खरेदी विक्रीचं लायसन्स पा पाहिजे आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र दुकाने संबंधी जो कायदा आहे, महाराष्ट्र दुकाने व संस्था अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस, महाराष्ट्र दुकाने व संस्था अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील तरतूदनुसार खरेदी विक्रीचे करण्याचा लायसन्स पाहिजे आहे. तसेच त्यांचा जी एस टी नंबर आवश्यक आहे. जी एस टी तीन वर्षाचा जी एस टी भरल्याची पण माहिती पाहिजे. यासोबत आधार कार्ड आणि पॅन कार्डची पण आवश्यकता आहे. आणि अठ्ठावीस आठ चोवीसच्या संध्याकाळी एकोणावीसशे वाजता पर्यंत पन्नास हजार रुपये लिलावात सहभागी होण्यासाठी अनामत रक्कम भरणे गरजेचं आहे. त्याच्याशिवाय लिलावात भाग घेता येणार नाही आहे. तीस आठ चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता देवपूर पोलीस स्टेशन धुळे येथे लिलाव प्रक्रिया सुरू होणार आहे. इच्छुक भंगार माल खरेदी विक्री करण्याचा परवाना वगैरे सोबत आणायचा आहे. इतरही आमचे नियम नियम त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्यात लिलावातील वाहने बोलीप्रमाणे खरेदी केल्यानंतर संबंधितांनी तात्काळ सदर वाहनांचे जागेवरच चेसिस व इंजिन नंबर गॅस कटरने तुकडे करून स्क्रॅप करून घेऊन जावे. हा आमचा महत्त्वाचा त्याच्यामध्ये एक नियम आहे आणि या नियमांचं तंतोतंत पालन करण्यात येणार आहे. संबंधित व्यक्तीविरुद्ध, खरेदी करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कुठलेही गुन्हे वगैरे नोंद नसायला पाहिजे आहे. तर अजून हे तर महत्त्वाचे नियम मी सांगितले, अजूनही बरेच आहेत. त्या कोणाला त्याच्यामध्ये इच्छुक असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आमच्याशी संपर्क साधावा आणि अधिक माहिती देण्यात येईल.